हा का?
हा.
हा एक नंबरचा पीस का?
नोकिया.
नोकिया?
आणि मग आपला मोठा आहे तो.
ए! हा दोन नंबरचा पीस?
सुमसाम.
ए, सोमसाम नाही.
हा.
सॅमसंग.
हा.
हा तीन नंबरचा पीस?
अहो, तीन नंबरचा पीस?
हा.
हा, कार्बन आहे, चिपटा कार्बन आहे.
ए! कार्बन.
हा.
आणि हा चार नंबरचा पीस?
अहो.
हा.
बापरे.
हा.
वन मा प्लस आहे साला तो.
ए, वन मा प्लस?
हा.
One plus.
मग का वन मा प्लस आहे.
One plus. आणि हा पीस ग?
जीवन डबडे झाला बारका.
1500 रुपये आलं का?
1500, 850 रुपये घेते ना.
1850?
मग 1850.
बापरे, तो कस काय ग म्हातारे?
रेंजना फरक पडणार ते ना.
रेंजचा फरक?
मग.
तो कस काय?
त्याला काटीस मारियस, लवण मारियस, हा. पितळा मारियस, एवढं भाऊ.
हा.
बापरे, आपल्या सावलीला सुद्धा पुढे येते रे. सावलीस मागी नाही येते रे.
तो कसा? हा, म्हातारे.
हा.
आणि हा पीस ग?
अहो.
हा.
पण आयटेल डबडे ते.
आयटेलचं डबडं?
हँग मारस ते.
हँग मारता?
जास्त बोट घाल घाल करीत बी ना.
हा.
त्याच्यात हँग.
आता त्याला काय करावं लागेल मग म्हातारे?
त्याला काय करावं लागेल?
हा?
कोपरा मा नेणं पडी.
ए, कोपऱ्यात काय ना?
हा? हा, कोपरा मा नेणं पडी.
हा.
कोण देखाल नको.
बर.
डायरेक्ट घालणं पडी.
ए, काय?
अरे पिन, पिन.
हा, पिन.
ते पिन घाली की.
बर, बर.
मग ते पिन घालं.
हा.
मग त्यानं बटन दाबले ना पडतं.
बटन दाबावं लागतं.
हा, मग ते दाबलं की बटा रसच बाहेर निघत भाऊ.
हा. ए, रस नाही.
हा?
व्हायरस.
कोणतं का र?
व्हायरस.
हा.
हा, म्हातारे, हा पीस का?
आई काय दाबलं?
हा.
अहो, पीस?
हा, हा, हा.
बापरे, नवी पीस येतो.
कोणता?
भाऊ.
हा.
हातवर बी पाडा ना.
हा.
तरी फाटत नाही डायरेक्ट.
काय काय, ए?
फोटो.
फोटो.
आणि मोबाईल कोणता असं?
कोणता?
डायरेक्ट आयफोन.
अरे, आयफोन नाही.
हा?
आयफोन.
दोन दोन कॅमेरा ते का दोन आहे.
दोन्ही.
दोन कॅमेरा, कारण दोन राहत असते कॅमेरा.
हा.
हा.
आयफोन.
हा.
आणि हा लालवाला पीस का?
डायरेक्ट जाईल हो.
ए! डायरेक्ट जाईल नाही.
हा?
झालो.
म्हणते का?
झालो, झालो. आता शेवटचा पीस का म्हातारे?
हायफाय.
Hi fi piece.
अख्खा मराठा गावला पीस.
बापरे, कोणता का म्हातारे?
डायरेक्ट लावा.
ए! डायरेक्ट लावा? डायरेक्ट लावा नाही, लावा.
डायरेक्ट लावा म्हणे.
लावा. आणि म्हातारे तू का?
चायना डबडा.
चायना डबडं. म्हातारे, यांचा वापर कुठं होतो?
गाडी कुठीच मा मुकाला ती झोपलीस मा.
आणि म्हातारे, तुझा का?
हा. बापरे म्हणा.
हा?
या तर नदी दरी का काटा कुठंच मा.
बापरे. तिकडं?
मग.
तो कस काय?
दोरा सोडा.
हा.
घरमधून डबली ना.
बरोबर.
रस्ता तरी केला.
हा.
निम्न झाड देख लेवाना.
बरोबर.
त्या गाड बसी लेवाना.
बसून घ्यायचं.
थंडी मा.
हा, हा, हा.
थंडी मा ते गरम करणं पडेल ना.
हा.
मग ते काय असं घालणं पडत चालू.
काय आहे?
मोबाईल.
मोबाईल.
खिशामा.
हा.